GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news. महाराष्ट्रामध्ये 2 तारखेपर्यंत पडणार मुसळधार पाऊस, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख पाटील यांचा अंदाज. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार असल्याचं भाकीत हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख पाटील, धामणगाव गुगळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी केलं असून शेतकऱ्यांनी सोंगणीसाठी आलेली पिके मका, सोयाबीन 2 तारखेनंतर सोंगणी करावी असे पंजाबराव पाटील यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय. महाराष्ट्रभरात कशा प्रकारे पडणार पाऊस व कोणकोणत्या जिल्ह्यात कसा असणार पाऊस याचा फोनद्वारे आढावा घेतला आहे GD9 न्यूजचे संपादक गजानन देशमुख यांनी. तर ऐकूया GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
नमस्कार, आपलं सर्वांचं GD9 या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता आपण बातमी बघणार आहोत हवामान खात्याची. गेल्या 15 दिवसापासून महाराष्ट्रात परतीचा पाऊस हा धुमाकूळ घालत आहे. काही भागामध्ये जर बघितलं अक्षरशः धुवाधार झालेला आहे आणि याचा सर्व अंदाज जो होता हा पंजाबराव पाटील हवामान तज्ज्ञ जे परभणीचे आहे, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी दिलेल्यानुसार हा तंतोतंत खरा ठरलेला आहे आणि आपल्यासाठी बोलण्यासाठी ते आता फोन लाईन वरनं जोडले गेलेले आहेत. डॉक्टर साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे GD9 मध्ये.
हा, धन्यवाद. बोला ना.
मला सांगा, आता परतीचा पाऊस हा बऱ्याच भागामध्ये तुम्ही सांगितल्यानुसार भरपूर प्रमाणात झालेला आहे, नुकसानी पण खूप झालेलं आहे, पण त्यामध्ये बळीराजा कुठे सावरतो न सावरतो, आता परत काही भागामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये सोयाबीन सोंगणी जी आहे, मका सोंगणीला सुरुवात होत आहे. काय नवीन अंदाज याला बळीराजासाठी तुम्ही आता?
शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की आज आहे 27 सप्टेंबर 2025.
बरोबर.
आज राज्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस सुरू झाला आहे आणि हे पाऊस तुम्हाला सांगतो हे 3 दिवस आणखी जोरातच पडणार आहे. 27, 28, 29.
अच्छा.
27, 28, 29 खूप पडेल. मग त्याच्यानंतर काय म्हणणार, परत नाही 1-2 तारखेला पुन्हा विदर्भाकडे पाऊस सुरू होईल थोडा मग हो, पण पुन्हा नंतर 30 तारखेच्या नंतर समजा मग राज्यातला पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणचा कमी होईल, फक्त विदर्भातला पाऊस चालू राहील.
विदर्भामध्ये. आणि साधारणतः जर बघितलं महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती असेल किंवा दक्षिण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती दाखवताय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय आहे किंवा मग इकडं विदर्भामध्ये कसं जाईल, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो मध्य महाराष्ट्राचा पट्टा आहे यात काय सांगाल तुम्ही प्रामुख्याने?
राज्य विदर्भाकडे घेऊ. विदर्भाकडे रात्री सुरू झालं, 12 वाजल्यापासून खूप पाऊस आलाय. आता नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा फोन आला, तिकडे पूर परिस्थिती निर्माण झाली, ओढे नाले वाहिले तिकडं
विदर्भामध्ये.
नांदेडकडं, हिंगोलीकडे तीच परिस्थिती आहे. त्याच्यानंतर विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, अमरावती, अकोला खूप पाऊस चालू आहे आता तिकडे, रात्रीपासूनच सुरू आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या मराठवाड्यात देखील ना परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, जालना, संभाजीनगर, इकडं
अच्छा. रेड रेड ग्रीन जो होता तो रेड सिग्नल जो दिलेला आहे काही भागामध्ये, तर तुमच्या लातूर उस्मानाबादमध्ये सकाळी बातम्यांमध्ये बघितल्यानुसार, तर तसं आमचा जो महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर नाशिक, जवळ संभाजीनगर येतंय शेजारी आम्हाला, इकडे अहिल्यानगर येतंय, इकडे धुळे येतंय, तर नाशिकच्या सेंटर पॉईंटचा काय अंदाज द्याल तुम्ही आम्हाला?
हो, तुमच्या आता तुम्हाला सांगू इच्छितो, आता 28 तारीख, आज 28, 29, तर तुमचा नाशिक जिल्हा, मुंबई, इगतपुरी, नंदुरबार, धुळे इकडे मध्ये आता 28, 29च्या दरम्यान तिकडे जोराचा पाऊस येणार आहे.
2 दिवसामध्ये.
हो, 2 दिवस खूप पडणार आहे. त्याच्यानंतर पुणे देखील खूप पडणार, मुसळधार पडणार आहे. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर देखील खूप पडणार आहे. इकडे तुमचा येवला, येवला, निफाड तिकडे देखील ना खूप पडणार आहे.
हा हा साधारणतः किती दिवसाचा हा पावसाचा जो अंदाज आहे, किती दिवसापर्यंत राहू शकतो साधारणतः अजूनपर्यंत?
हे का 2 तारखेपर्यंत.
2 तारखेनंतर मग सूर्यदर्शन होतं.
हो, 2च्या नंतर मग काय होईल, मग पाऊस थोडा विश्रांती घ्यायला तयार होईल. आणि लगेच काय होणार आहे, राजस्थानकडून लगेच थंडी येईल, तिथून मान्सून जवळपास नंदुरबार पर्यंत परतायला तयार होईल.
अच्छा अच्छा. हा. अच्छा,
हो, 2 तारखेला.
म्हणजे 2 तारखेपर्यंत हा महाराष्ट्रामध्ये जो पाऊस आहे, हा परतीचा पाऊस हा अजून मुक्कामाला म्हणावा लागेल असं?
हो, पण त्याच्यानंतर कमी होणार आहे.
अच्छा, म्हणजे पानकाळ कमी होतो 2 तारखेनंतर.
हो, तुम्ही बघा ना, त्याच्यानंतर काय होईल, 2 तारखेला ना धुई धुके येईल बघा, चांगली जाळी धुई येईल.
अच्छा अच्छा. हम्म.
जाळी धुई आल्याच्या नंतर काय होते, लगेच कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जातोय.
अच्छा
म्हणजे हे एवढा मोठा जे पाऊस पडला तेवढा नाही येणार पुन्हा. नंतर उगाच स्थानिक वातावरणानुसार थोडाफार पडत असेल.
अच्छा अच्छा. म्हणजे किरकोळ राहील मग तो, याच्या स्वरूपाचा असेल तो, मध्यम स्वरूपाचा राहील तो.
हा, अतिवृष्टीचा नाही पाऊस, हे जितका मोठा आहे तितका फक्त झाला आता, आणि 2 तारखेपर्यंत आहे.
अच्छा, तर आता म्हणजे 2 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जे आहे सूर्यदर्शन होतं आणि पाऊस, परतीचा पाऊस जो आहे हा माघारी गेलेला असेल असं आपल्या म्हणण्यानुसार, बरोबर म्हणताय?
हो, आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणा की हे पाऊस गेल्याच्या नंतर आता 2च्या नंतर पुन्हा हळूहळू काय आहे सुरुवात तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबारकडे चांगलं म्हणजे सूर्यदर्शन व्हायला सुरुवात होईल.
अच्छा, कडक प्रकारचं ऊन पडेल.
नंदुरबार तिथून लगेच पुन्हा नाशिककडे ते मग 3 तारखेला चांगलं ऊन पडेल नाशिककडे 3-4ला.
म्हणजे सोयाबीन जी सोंगणी आलेली आहे, शेतकऱ्यांना आपण असा अंदाज देऊया का 2 तारखेपर्यंत कोणीही सोयाबीन सोंगणी करू नका. 2 तारखेनंतर सूर्यदर्शन होईल, त्यानंतर सोंगणी करायला काही अडचण नाही.
हा, हो, 3 तारखेपासून मग चांगलं सूर्यदर्शन नाशिक जिल्ह्यात.
अच्छा, खूप खूप धन्यवाद सरजी, तुम्ही आमच्या GD9च्या माध्यमातून या बळीराजासाठी हा एक प्रकारचा अंदाज दिलेला आहे आणि शेतकरी कुठेतरी सावध झालेला आहे 2-3 तारखेपर्यंत. त्यानंतर.